छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडी काढत असलेल्या मोर्चावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. हा मोर्चा पूर्णपणे राजकीय आहे. महाविकास आघाडी असो की काँग्रेस पक्ष, त्यांनी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर केला नाही, केवळ अपमानच केला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी the discovery of इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. त्यासाठी काँग्रेस आणि मविआ माफी मागणार का, असे अनेक सवाल त्यांनी विचारले. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख असलेलं पंडित नेहरू किंवा इंदिरा गांधी यांचं लाल किल्ल्यावरचं एकही भाषण नाही. मध्य प्रदेशात तत्कालीन मुख्यमंत्री कमलनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझरने पाडला. स्वातंत्र्यानंतरही काँग्रेसनं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हे शिकवलं, मात्र सुरतच्या लोकांनी तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, त्याबद्दल काँग्रेस माफी मागणार का, असा प्रश्न फडणवीस यांनी उपस्थित केला.
केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आंदोलन करताय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी थेट त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे, शिवप्रेमींची माफी मागितली आहे. त्यानंतर हे राजकारण करणं हा त्यांच्या मनाचा कोतेपणा आहे, हे निव्वळ शुद्ध राजकारण आहे. त्यामुळे काँग्रेसनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका अपमान केला त्याबद्दल काँग्रेस आणि या ठिकाणी महाविकास आघाडीने माफी मागितली पाहिजे. आणि पवारसाहेब तर स्वतः त्या ठिकाणी संरक्षण मंत्री होते आणि ते संरक्षण मंत्री असताना अशा प्रकारे नेव्हीला कटघऱ्यात उभं करायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावायचे हे त्यांना तरी मान्य आहे का? त्यामुळे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार पन्नास वर्ष सातत्याने अपमान केल्याबद्दल महाविकास आघाडी आणि काँग्रेसने महाराष्ट्राची नाही तमाम शिवप्रेमींची, विश्वातल्या शिवप्रेमींची.